किन्नर mahamandleshwar himangi वाराणसीमधून उमेदवार. या उमेदवाराची चर्चा होते कारण विरोधात आहेत देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी. इंडिया आघाडीनं देखील उमेदवार दिलाय आणि त्यामुळेच नरेंद्र मोदी पुन्हा एकदा वाराणसीतून हॅट्रिक करणार की किन्नर महामंडलेश्वर himangi तगडं आव्हान देणार की इंडिया आघाडी बाजी पलटवणार, याकडे आता देशाचं लक्ष लागलंय. याच संदर्भात चर्चा करायची आहे. नमस्कार, मी अक्षरा चोरमारे, आपण पाहताय लोकमत. यंदाची लोकसभा निवडणूक 7 टप्प्यात होणार आहे. युपीतील लोकसभेच्या 80 जागांसाठी सर्व 7 टप्प्यात निवडणुका होतील. वाराणसी लोकसभा मतदारसंघात 7व्या टप्प्यात 1 जूनला मतदान होईल, तर मतमोजणी 4 जूनला. नरेंद्र मोदी पुन्हा एकदा भाजपाकडून वाराणसी लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवत आहेत. इंडिया आघाडीकडून काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अजय राय यांना उमेदवारी देण्यात आली आहे. तर अखिल भारत हिंदू महासभेनं किन्नर महामंडलेश्वर hemangi sakhi यांना उमेदवारी देत वाराणसीतून लोकसभेच्या रिंगणात उतरवलंय. देशभरात युपीमध्ये सर्वाधिक लोकसभा मतदारसंघ आहेत आणि त्यामुळेच युपीमध्ये अधिकाधिक जागा जिंकण्याकडे सर्वच पक्षांचा कल असतो, जास्त कल असतो. इथला महत्त्वाचा मतदारसंघ म्हणजे वाराणसी. खुद्द पंतप्रधान मोदींचा हा मतदारसंघ. भाजपनं तिसऱ्यांदा मोदींना वाराणसी लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी दिली आहे. तर देशपातळीवर इंडिया आघाडीनं एकत्रितपणे मोदींच्या विरोधात उमेदवार दिलाय. या वाराणसी लोकसभा मतदारसंघाचा इतिहास काय सांगतो ते देखील आपल्याला पाहायचंय. तर गंगा नदीच्या काठावर वसलेल्या वाराणसी शहराला धार्मिक महत्व आहे. हिंदूंबरोबरच वाराणसी हे बौद्ध आणि जैन धर्मियांचं देखील तीर्थक्षेत्र आहे. या शहराचा राजकीय इतिहास पाहिला तर 2009 पासून या ठिकाणी भाजपचं वर्चस्व आहे. 1957 पासून भाजपनं 7 वेळा आणि काँग्रेसनं 6 वेळा ही जागा जिंकली आहे. 1991 पासून भाजपचा इथला रेकॉर्ड चांगला आहे. 2004 मध्ये ती काँग्रेसकडून शेवटची जागा हरलेली. 2014च्या लोकसभा निवडणुकीत नरेंद्र मोदी यांनी वाराणसीतून उमेदवारी अर्ज भरला. 2014 मध्ये आम आदमी पक्षाचे उमेदवार अरविंद केजरीवाल यांचा आणि 2019 मध्ये सपाच्या शालिनी यादव यांचा पराभव करून मोदींनी निवडणूक जिंकली आणि आता शालिनी यादव यांनी भाजपात प्रवेश केलाय. पंतप्रधान मोदींपूर्वी वाराणसीची ही जागा भाजपचे ज्येष्ठ नेते मुरली मनोहर जोशी यांच्याकडे होती. 2019 मध्ये वाराणसीत नरेंद्र मोदींना किती मतं मिळाली होती? तर 2019च्या लोकसभा निवडणुकीत भाजपा उमेदवार असलेले नरेंद्र मोदी यांना 6,74,664 मतं मिळून विजय मिळवलेला. तर सपाच्या शालिनी यादव यांना 1,95,150 मतं मिळालेली. वाराणसीची जागा नरेंद्र मोदी 4,79,505 इतक्या फरकानं जिंकले. तर काँग्रेसच्या अजय राय यांना तिसऱ्या क्रमांकावर समाधान मानावं लागलं. विशेष म्हणजे मागच्या निवडणुकीत तिसऱ्या स्थानी असलेले अजय राय यांच्यावर काँग्रेसनं पुन्हा एकदा आता विश्वास दाखवलाय.
मात्र अजय राय यांना इंडिया आघाडीचा पाठिंबा असल्यामुळेच यंदाच्या या निवडणुकीत मतांमधला फरक वाढणार की कमी होणार याकडे आता देशाचं लक्ष लागलंय. दरम्यान 1991च्या नंतर भाजपला केवळ एकदाच वाराणसीतून पराभवाला सामोरं जावं लागलेलं. आकडेवारी पाहायची तर वाराणसीमध्ये 18,54,000 मतदार आहेत, ज्यात 10,27,000 पुरुष आणि 8,29,000 महिला मतदार आहेत. इथे ब्राह्मण, भूमिहार, वैश्य, कुर्मी मतदार मोठ्या संख्येने आहे आणि याशिवाय मुस्लिम मतदारांची संख्या देखील चांगली आहे. वाराणसी लोकसभा मतदारसंघात रोहनिया, वाराणसी उत्तर, वाराणसी दक्षिण, वाराणसी कॅन्ट आणि सेवापुरी असे भाग आहेत. तर 2022 मध्ये झालेल्या यूपी विधानसभा निवडणुकीत एनडीएच्या उमेदवारांनी सगळ्या जागा जिंकलेल्या. 75% हिंदू, 20% मुस्लिम आणि 5% इतर मतदार असलेल्या वाराणसी लोकसभा मतदारसंघात पंतप्रधान मोदी हे लोकप्रिय नेते म्हणून ओळखले जातात. इथल्या एकूण मतदारांपैकी सुमारे 65% शहरी आणि 35% ग्रामीण मतदार आहे. यावेळी वाराणसीमध्ये mahamandleshwar himangi sakhi या लोकसभा निवडणुकीत आव्हान देण्यासाठी आता पुढे आल्यात. यापूर्वी कधीही निवडणूक लढवली नसली तरी himangi sakhiनं किन्नरांच्या हक्कांसाठी मैदानात उतरल्याचं सांगितलं. गेल्या काही वर्षात विजयी उमेदवारांच्या मतांमध्ये खूप चढउतार झाले आहेत. 1991 मध्ये भाजपनं 33.8% मतांसह विजय मिळवला. 2004 मध्ये काँग्रेसनं 32.6% मतांसह विजय मिळवला. 2009 मध्ये मुरली मनोहर जोशी 30.5% मतांसह विजयी झाले. 2014 मध्ये मोदींना 56.4 तर 2019 मध्ये 63.6% मतांनी त्यांनी विजय मिळवला. आणि त्यामुळेच मोदी रिंगणात उतरल्यानंतर त्यांच्या मतांची टक्केवारी वाढल्याचं पाहायला मिळतं. आणि त्यामुळेच आता 2024च्या लोकसभेत मोदी लाट कायम राहते की इंडिया आघाडी टफ फाईट देण्यात यशस्वी होते हे 4 जूनलाच कळेल. हा व्हिडिओ, ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. वाराणसीच्या जागेबद्दल तुम्हाला काय वाटतंय ते देखील कमेंट करायला विसरू नका आणि लोकमत सबस्क्राईब करा.